चला तर मित्रांनो, आज आपण पाहूयात शेतजमीन कशी मोजावी. समजा ही आहे आपली जमीन. तर आपल्याला प्रथमतः चारही बाजू आपल्याला फूटमध्ये मोजून घ्याव्या लागतील. तर समजा आपण ए बी बाजू मोजली, ज्याचं अंतर भरलेलं आहे सहाशे फूट, बी सीचं अंतर भरलेलं आहे नऊशे फूट, सी डीचं अंतर भरलेलं आहे आठशे फूट आणि ए आणि डीचं समजा सातशे फूट अंतर भरलेलं आहे. तर आपल्याला याचे समोरील बाजूंची सरासरी काढून घेणं गरजेचं आहे. तर ए त्याचा फॉर्म्युला आहे A B plus D C divide by two. तर इथं ए बी आहे आपलं सहाशे फूट, डी सी आहे आठशे फूट, डिवाइड बाय टू म्हणजे सहाशे प्लस आठशे divide by two equal to चौदाशे भागिले दोन, हे झालं सातशे फूट अंतर. आता A D plus B C divide by two अंतर मोजायचे आहे. ए डी किती आहे सातशे फ्लू सातशे फूट आणि बी सी किती आहे नऊशे फूट. तर सातशे फूट प्लस नऊशे फूट म्हणजे सोळाशे फूट, सोळाशे भागिले दोनशे इक्वल टू आठशे फूट. हे झालं आपलं दोन्ही बाजूंची लेंथ ब्रीडचं अंतर. तर आपल्याला एकूण चौर चौरस फूट अंतर काढायचं आहे म्हणजे स्क्वेअर फूट. तर सातशे इंटू आठशे यांचा गुणाकार करून घ्यावा लागेल, म्हणजेच पाच लाख साठ हजार टोटल चौरस फूट हे अंतर झाले आपले चारी बाजूच्या जमिनींचे. तर आप आपल्याला याचं कन्व्हर्जन गुंठ्यामध्ये करून घ्यावे लागेल. आपल्याला माहिती आहे एक guntha म्हणजे एक हजार एकोणनव्वद स्क्वेअर फूट. तर पाच लाख साठ हजार भागिले एक हजार एकोणनव्वद केलं तर पाचशे चौदा पॉईंट तेवीस गुंठे येतात आपल्या जमिनीचे. तर त्याचं रूपांतर आपल्याला एकरमध्ये करून घ्यायचं आहे. तर आपल्याला माहिती आहे एक acre म्हणजे चाळीस गुंठे आहेत. तर आपल्याला चाळीसच्या टप्प्याने आकडे पाडत जायचं आहे, म्हणजे पाचशे चौदापर्यंत जातील. तर चारशे ऐंशी प्लस चाळीस केलं तर पाचशे वीस होतील, म्हणजे पाचशे चौदापेक्षा जास्त. सो आपल्याला चारशे ऐंशी प्लस राहिलेलं अंतर किती होते, चारशे ऐंशी टू पाचशे चौदा चौतीस. सो चारशे ऐंशी भागिले चाळीस म्हणजे चाळीस गुंठे म्हणजे एक acre. सो चारशे ऐंशीला आपण चाळीसने भागलं तर ॲन्सर येते बारा acre. तर टोटल क्षेत्र झालं आपलं बारा acre राहिलेले चौतीस गुंठे. सो बारा acre चौतीस गुंठे हे आपले टोटल जमिनीचं क्षेत्र आहे. अशा प्रकारे आपण आपली शेतजमीन मोजू शकतो. धन्यवाद.